नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आहे नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आणि आम्ही जात आहोत
मुंबईतल्या प्रसिद्ध देवींचं दर्शन घेण्यासाठी. तर बघा आमच्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठे कुठे जातो आणि कुठल्या कुठल्या देवींचं दर्शन घेतो.
आत्ता आपण आलो आहोत खेतवाडी 12वी गल्ली क्रॉस लेन इथली देवी पाहण्यासाठी. ही महाराष्ट्रामधील सर्वात अशी उंच मूर्ती आहे आणि या देवीचं रूप खूपच सुंदर आहे.
तर आता आपण आलो आहोत भायखळ्याला दगडी चाळीची आई माऊली बघण्यासाठी. बघूया इथे तसं तर त्यांचं अजून काम पूर्ण झालेलं नाही आहे, पण देवी काल रात्रीच आगमन झालेली आहे, पण पाहून बघूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत चिंचपोकळीला, चिंचपोकळीची आई भवानी पाहण्यासाठी.
इथे या एवढ्या सुंदर रांगोळ्या काढल्या आहेत, अगदी देवींचं रूप हुबेहूब या रांगोळीत साकारण्यात आलं आहे. आसनावर अशी बसलेली आहे आणि इतकं सुंदर रूप आहे देवीचं आणि अवतीभोवतीची सजावट सुद्धा खूप छान आहे.
आता आम्ही आलो आहोत लालबागला, लालबागची माता पाहण्यासाठी.
आता आम्ही आलो होतो dadarchi bhavani mata हिचं दर्शन घेण्यासाठी आणि खूप छान आणि मस्त दर्शन झालेलं आहे इकडे.
ही नवसाला पावणारी देवी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे दांडिया गरबा असं नाही काय होत, इथे कबड्डीच्या स्पर्धा भरवल्या जातात. इथे कबड्डीच्या स्पर्धा असतात, खूप मोठमोठे टीम्स इकडे येऊन खेळत असतात. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. तर आता आपण आलो आहोत प्रतीक्षा नगर सायन मुंबईची माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आणि खूप सुंदर असं दर्शन झालं आहे.
आत्ता आपण आलो आहोत अंधेरीच्या आदिशक्ती या देवीचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही आज दर्शन घेतलेल्या सर्वच देवींचं रूप खूप सुंदर होतं आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.